हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. पटापट लाईव्हला सर्वांनी जॉईंट करा आणि कमेंट करा. जे नवीन मेंबर्स असेल त्यांनी चॅनलला जॉईंट करा पटापट. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आवाज येत आहे का माझा? कमेंट करून सांगा आणि पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. आज आपली लाईव्ह घ्यायला थोडा उशीर झाला. ॲक्च्युली लाईट नव्हती आणि लाईट नसल्यामुळे मग वायफाय पण ऑफ होतं, त्यामुळे लाईव्ह घ्यायला उशीर झाला. आता पण थोड्या वेळासाठीच घेतली आहे लाईव्ह, जास्त वेळ काही नसणार आहे. हॅलो, हाय, लाईक डन करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आवाज येत आहे का? मग झोपा गप. हो, झोपायचंच आहे आता, पण थोड्या वेळासाठी लाईव्ह घेतली आहे. म्हटले चला थोडं बोलूयात, त्यामुळे मग लाईव्ह घेतली आहे. लाईट पण नव्हती ना. लाईक डन करा. गौऱ्या दादा हॅलो. संजय खरात शेगाव. ओके संजय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. लाईक डन करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शेगाववरून बोलत आहात का संजय दादा तुम्ही? लाईक डन करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. पटापट लाईक डन करा. गौरव माझ्या मुलाचं नाव आहे. अच्छा, ओके, ठीक आहे संजय दादा. ओके संजय दादा, तुम्ही शेगाववरनं बोलताय का? जय मल्हार शेगाव. ओके, स्वागत आहे संजय दादा तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय. प्लीज लाईक डन करा आणि जर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. पटापट सर्वांनी जॉईंट करा. आपल्या लाईव्हचा असं होता की आपण सर्वांसाठी असतो पण आपल्यासाठीच कोणी नसतं. ज्यावेळेस प्रत्येकाला गरज असते त्यावेळेस आपण प्रत्येक वेळेस त्यांच्या अडीअडचणीत उभे राहतो, पण ज्यावेळेस आपल्याला गरज असते त्यावेळेस कोणीच नसतं आणि हेच असंच कलियुग आहे. तर पटापट जॉईंट करा. मोटिवेशनल अशी आपली लाईव्ह असणार आहे. सर्वांनी पटापट जॉईंट करा आणि लाईक डन करा सर्वांनी. हाय, हॅलो उमाला एक मिनिट.
हॅलो दादा, कसे आहात तुम्ही?
बोल तुझी लाईफ संपल्यावर सांग.
हॅलो दादा, दादा स्वागत आहे. जेवण केलं का? हो, जेवण झालं आहे. तुमचं झालं का? कशी आहेस? मी ठीक आहे. तुम्ही कसे आहात? लाईक डन करा प्लीज. म्हणा खालच्याच त्या रूमचा फक्त फोटो काढून पाठवायला सांगते त्याला व्यवस्थित. करा ना फोन त्याला. हो, झालं जेवण. ओके दादा, ठीक आहे. आज लाईव्हला आपल्या उशीरच झाला. हाय, हॅलो, कुठे राहते? मी हैदराबादला. तुम्ही कुठून बोलताय पंकज दादा? जे नवीन मेंबर आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. लाईक डन करा. 12 मेंबर्स आहेत, पटापट लाईक डन करा. बोल ना. हां पंकज दादा, बोला ना. कसे आहात बाकी लोक ताई? बाकी सगळे मजेत आहेत. कोला ओके दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. तुम्ही कसे आहात? लाईक डन करा. जे पण बोलत आहेत सर्वांनी पटापट लाईक डन करा. आणि जे नवीन मेंबर आहेत, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि सर्वांनी चांगल्या कमेंट करा. उगाच काही पण कमेंट करू नका. बोलताना विचार करून बोला. लाईक डन करा प्रत्येकाने. Like done. Thank you Ankush दादा लाईक केल्याबद्दल. इतके लोक आहेत, लाईक कोणीच करत नाही. पटापट लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. पंकज दादा, एवढं चांगलं नाव आहे तुमचं, एवढं जर तुम्हाला बोलायची हौस असेल तर घरी जाऊन बोला. 1 नंबर लाईक केले, thank you Ankush दादा. हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज लाईक डन करा सर्वांनी. अजित दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती.
हॅलो, चेहरा दिसत नाही, कॅमेरा ऑफ आहे दादा. हां, जेवण झालं सिस्टर? हो, जेवण झाले आहे दादा माझं. तुमचं झालं का जेवण? कॅमेरा ऑफ आहे दादा, थोडा नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे, त्यामुळे. लाईट गेली काय? लाईट आहे पण ना थोडं वायफायचा थोडा प्रॉब्लेम आहे. लाईट पण गेलेलीच होती, त्यामुळे मग उशीरच झाला लाईव्ह घ्यायला. 1 वाजताच लाईव्ह घ्यायची होती, पण लाईट पण गेली होती ना. आता जस्ट थोड्या वेळापूर्वी लाईट आली, त्यामुळे मग. हो, आत्ताच झालं माझं पण. ओके अंकुश दादा, कुठून बोलतेस? मी हैदराबादवरनं. हाँ राइटर भैया, हो खाना हो गया है आपका? आपका हो गया है क्या? हमारा खाना हो गया है, आपका हो गया है क्या खाना? <laughs> लाईट तर लावलेली आहेच दादा, पण कॅमेरा ऑफ ठेवलेला आहे. कॅमेरा याच्यासाठी ऑफ ठेवलेला आहे की नेटवर्कचा थोडा इश्यू आहे आणि मग नाही का फेस वगैरे व्यवस्थित दिसत नाही आणि मग डिस्कनेक्ट होत राहतं सारखं, त्यामुळे कॅमेरा ऑफ ठेवला आहे. सर्वांचं स्वागत आहे. पटापट लाईक डन करा सर्वांनी आणि कमेंट करा. अशी पण आपली थोड्या वेळच लाईव्ह असणार आहे, जास्त वेळ काही लाईव्ह नसणार आहे. अजून एक 10-15 मिनटं लाईव्ह घेते, नंतर मग घेईल लाईव्ह संध्याकाळी. हॅलो प्रतीक दादा, हॅलो, स्वागत आहे. गजानन दादा हॅलो, कुठून बोलत आहात गजानन दादा तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. लाईक केल्याबद्दल thank you. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. लातूर, ओके गजानन दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज जे नवीन मेंबर आहेत, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. नाइट कितने बजे लाइव लेते हो? रात को भैया 9:30 10 बजे लाइव रहती है. मी ठीक आहे. Thank you Gajanan दादा सपोर्टिंग कमेंट्स केल्याबद्दल. शिवाजी दादा हॅलो. मग काय बोलू दादा? नको बोलू तर काय बोलू प्रतीक? असं माहीत नसतं समोरची व्यक्ती आपल्यापेक्षा लहान आहे की मोठी आहे, त्यामुळे प्रत्येकाला रिस्पेक्ट द्यावाच लागतो. ताई कुठून आहात? मी नाशिकची आहे. ओके, ठीक आहे प्रतीक. प्लीज पटापट लाईक डन करा सर्वांनी आणि कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. पटापट लाईक डन करा.
मी 25 इयर्स आहे आणि तुमचं एज काय आहे? माझं एज आहे 27. <laughs> सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. प्लीज पटापट लाईक डन करा. हो का, अशी नसते का लाईव्ह? अशी पण लाईव्ह असते. ताई, तुमचा चेहरा दिसू द्या. <laughs> कॅमेरा ऑफ आहे माझं. एक मिनटं थांबा. ओके प्रतीक दादा, सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. पटापट लाईक डन करा सर्वांनी. आज लाईव्ह घ्यायला लेटच झाला. लाईव्ह अशी पण आपली लवकर असते, पण लाईव्ह घ्यायला लेट झाला. प्रतीक दादा, मी दोन मुलांची आई आहे. मला दोन मुले आहेत. <laughs> चांगल्या कमेंट करा, उगाच काही बोलू नका. ओके, thank you ताई. शिवाजी दादा, तुम्ही कुठून बोललात, कुठून आहात? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज पटापट लाईक डन करा सर्वांनी आणि कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे. समोर या, बघू द्या. <laughs> महेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. ताई आणि मिरज तालुका मालगावमधून आहे. ओके. मला दोन मुले आहेत, मुलगी नाही आहे मला. चॅनेलवरती माझ्या भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की चॅनेलवरती जाऊन बघा. लॉंग.